विभाजनाच्या जखमांवर फुंकर घालत पाकिस्तानातून आलेल्या चोपन्न सिंधी हिंदूंनी स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर अखेर भारताच्या कुशीत आश्रय घेतलाय. पंधरा वर्षांच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर नागरिकत्व सुधारणा कायद्याच्या म्हणजेच सी ए ए माध्यमातून त्यांना भारतीय नागरिकत्व मिळालं आहे. उल्हासनगरमधील सिंधी भवन येथे आयोजित कार्यक्रमात या नवभारतीयांनी कृतज्ञतेने आपल्या भावना व्यक्त करताना आता आम्ही आणि आमचा धर्म भारत मातेच्या कुशीत सुरक्षित आहेत असे उद्गार काढले. राष्ट्रीय सिंधी भाषा विकास परिषद, महाराष्ट्र सिंधी साहित्य अकॅडमी, सिंधी कलाकार संगम आणि उल्हासनगर महापालिका यांच्या संयुक्त विद्यमानं विभाजन विभाषिका स्मृती दिवस सिंधी भवन येथे साजरा करण्यात आला. यावेळी नवभारतीयांचा सत्कार करण्यात आला आणि त्यांच्या पाकिस्तानातील अत्याचारांची कहाणी उलगडली गेली. भारताच्या कुशीतच आपला धर्म सुरक्षित आहे असं सांगताना अनेकांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. प्रकाश देवानी, अनित कुमार आसानी आणि दिलीप हुंदलानी यांसारख्या नवभारतीयांनी पाकिस्तानातील जाचक जीवनाची कहाणी रेखाटली. त्यांनी सांगितलं की पाकिस्तानात अल्पसंख्याकांना सतत छळ, खंडणी आणि धर्मांतरांचा त्रास सहन करावा लागतो. हिंदू मुलींचं जबरदस्तीनं धर्मांतर केलं जातं. भारतीय सिंधू सभा नावाच्या संघटनेनं या सिंधी भाषिकांना भारतीय नागरिकत्व मिळवण्यासाठी मोलाचे प्रयत्न केले आहेत. संघटनेच्या म्हणण्यानुसार नवीन सी ए ए कायद्यामुळे गेल्या दहा ते पंधरा वर्षांपासून नागरिकत्वाच्या प्रतीक्षेत असलेल्या दीडशे लोकांपैकी चोपन्न जणांना केवळ तीन महिन्यातच नागरिकत्व मिळालं आहे. उर्वरित अर्ज प्रलंबित असून त्यांनाही लवकरच भारतीय नागरिकत्व मिळण्याची आशा आहे. पाकिस्तानातील प्रतिकूल परिस्थितीतून सुटलेल्या या हिंदूसाठी आता भारतात एक नवा संसार सुरू झाला आहे.
जो हमारे संसद ने कानून बनाया कि जिसमें जो पाकिस्तान से अभी जो लोग यहाँ पर आना चाहते हैं, सिटीजनशिप लेना चाहते हैं, उनके लिए जो कानून बनाया गया था और उसके अनुसार बहुत सारे लोगों को सिटीजनशिप दी गई है। उनको भी यहाँ पे आमंत्रित किया गया था और पूरे देश से यहाँ पे वो लोग आए हैं। Fifty two Fifty eight ऐसे व्यक्ति यहाँ पर आए हैं जिनको सिटीजनशिप दी गई है।
Fifty eight.
इस प्रकार से एक बड़ा ही अनोखा एक कार्यक्रम यहाँ पर संपन्न हो रहा है, जिसमें कुछ कुछ जो हमें हम जिनको कहेंगे हमारे सप्रे साहब जो एक जबलपुर से आए हैं, मध्य प्रदेश से आए हैं और उन्होंने भी यहाँ पर काफ़ी अच्छा मार्गदर्शन लोगों को किया है और भी लोगों ने काफ़ी अच्छा मार्गदर्शन किया है। और इस प्रकार से एक एक अलग प्रकार का, एक अनूठा प्रकार का ये कार्यक्रम यहाँ पे संपन्न हुआ है। और जहाँ पे जिन लोगों को ये सिटीजनशिप मिली है उनका हमने यहाँ पे स्वागत भी किया है, उनका फेलिसिटेशन भी किया है और हमारे उल्हासनगर शहर में उनका हमने स्वागत भी किया है। तो इस प्रकार से ये बड़ा खूबसूरत तरीके से जो अरेंज किया गया था प्रोग्राम, उसको वो आज संपन्न होने जा रहा है।
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.